सर्वोच्च न्यायालयामध्ये माननीय विधानसभा अध्यक्षाने जो काही निर्णय दिलेला होता त्याला एका याचिकेद्वारे एक आव्हान त्या ठिकाणी देण्यात आलेलं होतं आज त्या ठिकाणी जरूर सुनावणी होती मला जी काय माहिती थोडीफार जी मिळाली कारण कार्यक्रम चालू असल्यामुळे मी काय पूर्णपणाची माहिती घेऊ शकलो नाही पुढची सुनावणी आता दोन सप्टेंबर रोजी ठेवण्यात आली तीन सप्टेंबर आणि त्याच्या अनुषंगाने दोन्ही यांना आपलं जे काय असं कोर्टाच्या परिभाषेत आपण म्हणतो की नोटीस इस बिंगूड त्याप्रमाणे आम्हाला बंड मानण्याची संधी दिली मला विश्वास आहे की कायदा पक्षांतर्गत निर्गत कायदा निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेले वे वेळोवेळे नियम त्याच्या आधारित जे काय उत्तर या संदर्भातला द्यायचं आहे ज्येष्ठ विधी त्याची चर्चा करून वेळेतच आमच्याकडनं त्या ठिकाणी सादर केलं जाईल अनेक वेळेस आपण याचा प्रयत्न चालू आपल्या तुला धाकदूक नाही नाही मला काही धाकदूक नाही धाकदूक तुम्हाला असते मला काही धाकदूक नाही आमच्या दादांच्या पूर्णपणाच्या मना मनात एवढं स्पष्ट आहे ज्या पद्धतीने जेव्हा साहेबांनी त्यांनी सांगितलं की एकोणीसच्या दादांचा जो शपथवी झाला त्यावेळेला सुद्धा ते त्या ठिकाणी होते त्यामुळे ते मनाने शरीराने दादांशी जोडले गेलेले आहेत मी तो उल्लेख केला नाही अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या बातम्या कोणाचा तरी दौरा झाला त्या दौऱ्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या बातम्या जाणीवपूर्वक प्रसारित करण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्या अनुषंगाने माझं ते राजकीय भाषी होते मी असं सांगितलं की जागा वाटप होणारच आहे हा मतदारसंघामध्ये दीर्घकाळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आहे निर्मळ साहेब त्या ठिकाणी प्रतित्व करतात पक्षाला जागा येईल असा विश्वास आहे आणि विश्वास झाल्याच्या नंतर मग पक्षाचा उमेदवार कोण असावा ते आपण ठरवू शकतो प्रदेशाध्यक्ष मी आहे आणि एकतर विधिमंडळाचं त्यांचं कामकाज आम्ही सर्वांवरून पाहिलेलं आहे त्या अर्थाने आपल्यासारखे दिग्गज जे पक्षामध्ये आहेत आजित दादा आपण सांगितलं की चांगल्या लोकप्रिय घोषणा केलेल्या आहेत तरी देखील आपल्या भाषणानंतर उपस्थित आहेत कन्व्हिन्स करण्यासाठी एका प्रयत्न व्यक्तीची तुम्हाला मदत केली तर प्रत्येक भाषणात त्यांचं भाषण देखील होत आहे एक असं आहे ते माहिती देता आपण एक समजून घेतलं पाहिजे त्यांचं भाषण नाही आहे त्या योजनांची माहिती देत असतानाच जी जनसन्मान यात्रा आम्ही काढणार आहोत त्याच्या संदर्भातला त्रोटक ती माहिती देत असता आणि हा मी ठरवून दिलेला मला याची जाणीव आहे की प्रदेशाध्यक्ष बोलण्याची तर कुणी काय बोलायला पाहिजे काय नाही बोलायला पाहिजे माहिती देण्यासाठीच मी त्याला त्या ठिकाणी सांगत असतो आपल्याला गरज का गरज नाही एखादी गोष्ट आणखीन एका नव्या व्यक्तीच्या कडना कळली तर ती समजून घेण्यासाठी सगळेजण आतुरलेले असतात त्याच्यामध्ये काय वेगळं भाव वाटत काही कारण नाही पण मी राजकारणामध्ये चाळीस वर्ष आहे बरोबर मी स्वर्गीय वसंत उल्लेख अतिशय कृतज्ञतापूर्वक या ठिकाणी करतो चाळीस वर्षापूर्वी मला काँग्रेसची उमेदवारी त्याला काँग्रेसच्या चारशे जागा देशामध्ये आल्या होत्या राज्यामध्ये त्रेचाळीस जागा आल्या होत्या अशा वेळेला काँग्रेसच्या एकेका जागेवरती पंधरा पंधरा वीस वीस उमेदवार उमेदवार बनले होते त्यावेळेला त्यांनी मला उमेदवारी दिली थोडा कमी मताने पडलो माझ्या सगळ्याचा मतार्थ असा आपण तो सांगितला तो सभेचा शिष्टाचार मला ज्ञात आहे पण प्रदेशाध्यक्ष म्हणूनच मी त्यांना माझ्यानंतर बोलण्याची खास करून परवानगी दिलेली आहे उपस्थितीमध्ये हा मेळावा होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गटाचे सगळेच नेते व्यासपीठावर तरी देखील आपल्या पक्षाच्या नेत्यांना आणि आपल्याला व्यासपीठाच्या मागे जो होर्डिंग लावलेला आहे त्या होर्डिंग वरती शरद पवार गटाचे नेते असलेला श्रीराम शेटेंचा है एक असं आहे की आम्ही महाराष्ट्राची संस्कृती बांगणारे आहोत श्रीराम भाऊ शेटे हे दीर्घ काळ या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये आज सामाजिक राजकीय क्षेत्रात सहकार क्षेत्रामध्ये काम करत आहे या मतदारसंघामध्ये नेहमीच त्यांच्याबद्दलच्या भावना आदरयुक्त राहिलेल्या आहेत त्या आदराच्या भावनेपोटीच झिरवाळ साहेबांनी किंवा माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा फोटो त्या ठिकाणी लावला आहे याच्यामध्ये काय गैर आहे असं मला स्वतःला काय वाटतं आदर हा प्रत्येक व्यक्तिमत्वामध्ये ठेवणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे त्या संस्कृतीच्या आधारेच आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एक असं आहे की पवार साहेबांनी स्पष्टपणाची भूमिका मांडली माझा फोटो वापरल्यास मी न्यायालयात जाईल त्यांना न्यायालयात जाण्याचा त्रास होऊ नये म्हणून मीच प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा केली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठलाही बॅनर होती पवार साहेबांच्या सक्त उरणमध्ये ही घटना अत्यंत निर्दयी आहे त्या नराधमास ताबडतोब पोलीस आयुक्तांनी सारी यंत्रणा त्या ठिकाणी लाभावी मी आता राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याद्वारे ह्या कार्यक्रम असतानाच त्या ठिकाणी बोललो राज्य सरकारची खोलीतलाची सर्व यंत्रणा त्या बाबतीमध्ये लागलेली आहे त्या रामाची विकृत मनोरती ठेचून काढण्याशिवाय राज्य सरकार गृह खत्तं गप्प राहणार नाही खासदार म्हणून त्या विभागाचं प्रतिकृत आहे पण त्या जिल्ह्याचा दीर्घकाळ नेतृत्व करत असल्यामुळे अशा या अत्यंत विकृत मनोरुतीचा मी निषेध करतो आज अदिती तटकरे पण जाणार आहेत महिला आयोगाच्या अध्यक्षाने सुद्धा त्याची नोंद त्या ठिकाणी घेतलेली आहे का पंकजा मुंडे की शरद पवारांनी त्यांची आरक्षण भूमिका जी आहे स्पष्ट करावी वारंवार असं करत विरोधी पक्ष भूमिका स्पष्ट करत नाही काय बोलावं त्यांचा पूर्णपणे अधिकार आहे आणि त्यांनी बोललेल्या वास्तूमध्ये काय मत द्यावं हा ज्यांच्याबद्दल त्या बोलल्या त्यांचा अधिकार आहे आपण होतो त्यावेळेला असं म्हणतो धन्यवाद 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 मी आजची मिटिंग झाल्यानंतर बोलतील ना आजच्या कार्यक्रमाचं महत्व कसं